भंडारा जिल्ह्यातील साकोली शेंदुरवाफा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025चा निकाल निवडणूक निर्णय अधिकारी निलेश कदम यांनी जाहीर केला असून यामध्ये नगराध्यक्ष म्हणून देवश्री मेघेंद्र कापगते यांना चक 2230 अशा विक्रमी मताधिक्यांनी विजयी घोषित केले आहे. या निवडणुकीमध्ये पक्ष संख्याबळनुसार भाजपाचे 8, काँग्रेसचे 7, राष्ट्रवादी काँग्रेसचा 1 तर शिवसेना 1 नगरसेवक निवडून आले, तर अपक्ष 3 नगरसेवक निवडून आले. भाजपाने दुसऱ्यांदा गड राखण्यात आपली यशस्वी भूमिका बजावली आहे. मात्र काँग्रेसचे आमदार नाना पटोले आणि त्यांच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांना आपले पक्षाचा झेंडा रोवण्यात यशस्वी होता आले नाही, तर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांना प्रत्येकी एका नगरसेवकावर समाधान मानावे लागले, ही विशेष उल्लेखनीय बाब. नगरसेवकांमध्ये विजयी पुष्कर करंजेकर, वैशाली लांजेवार, राजकुमार पोगडे, त्रिवेणी चौधरी, कुणाल राऊत, रोहिणी मुंगुलमारे, पंकज मुंगुलमारे, प्रीती डोंगरवार, संदीप बावनकुळे, मेघा बडवाईक, प्रमोद गजभिये, सायली दोनोडे, किशोर पोगडे, प्रमोद गजभिये, रेणू गजभिये, नयन पटेल, निर्मला नंदेश्वर, विवेक बैरागी, मीना लांजेवार, सपन कापगते आणि स्मिता सिडाम यांचा समावेश आहे. विजयी उमेदवारांनी साकोली शेंदुरवाफा शहरातून नाचत गाजत विजय मिरवणूक काढून, गुलाल उधळून, फटाके फोडून विजयाचा जल्लोष साजरा केला. मदन कमाने, राज्य प्रतिनिधी, भंडारा, Maharashtra live news.
ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वादा केला. ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वादा केला. बघून बत्ती गुल पावरफुल. बघून बत्ती गुल.